पनवेल महापालिका निवडणूक, महाविकास आघाडीची आक्रमक रणनीती. पनवेल महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचं रणशिंग आता फुंकलं गेलंय. महाविकास आघाडीनं आपली रणनीती आखायला सुरुवात केली असून बैठकांचं सत्रही जोरात सुरू झालं आहे. विशेष म्हणजे या हालचालींमध्ये आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा देखील सहभाग पाहायला मिळतोय, ज्यामुळे महाविकास आघाडीची ही वज्रमुठ महायुतीसमोर एक मोठं आव्हान उभं करत आहे. महापालिकेच्या एकूण 78 जागांसाठी पक्षीय आग्रह बाजूला सारून केवळ विजयक्षम उमेदवारालाच संधी देण्याचं सूत्र आघाडीनं ठरवलं आहे. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या मतांचा टप्पा पालिकेतही विजयाचा मार्ग सुकर करेल, असा ठाम विश्वास आता नेत्यांकडून व्यक्त केला जातोय. या संपूर्ण राजकीय घडामोडींवर प्रतिक्रिया देताना शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळाराम पाटील म्हणाले की, स्थानिक प्रश्न आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी सर्व समविचारी पक्ष आता एकत्र येत आहेत. आगामी काळात संघटन अधिक मजबूत करून महायुतीला थेट लढत देण्याची तयारी पूर्ण झाली आहे. थोडक्यात सांगायचं तर पनवेलच्या राजकारणात येत्या काळात एक अत्यंत चुरशीची आणि हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळणार, हे आता नक्की झालंय.
गेले 3-4 दिवस अखंडितपणानं महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे सारे नेते या ठिकाणी आम्ही मंडळी एकत्र बसत होतो आणि काल रात्री आम्ही मंडळी निष्कर्षाप्रत आलेलो होतो. एक तर नक्की होतं की पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीला महाविकास आघाडी म्हणूनच आपल्याला सामोरं जायचं आहे, पण तरी देखील प्रत्येकजण आपापल्या पक्षाचं हित राखण्याच्या दृष्टीनं आम्हाला ह्या सीट हव्यात, त्या सीट हव्यात हा प्रयत्न करत होता. काल काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांच्या निवासस्थानी आम्ही बैठकीला बसलेलो होतो आणि त्या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या एकत्रितपणानं निवडणुका लढण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालेला आहे. शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पक्ष, मनसे, त्याच्यानंतर रिपब्लिकन चळवळीतील विविध गट असे एकत्रितपणानं ही निवडणुका आम्ही लढतोय. त्यासोबत ज्या सामाजिक संघटनांची गेले 5-7 वर्ष प्रशांत ठाकूर फसवणूक करत आहेत, विषय अनेक आहेत. दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देणं असेल, प्रॉपर्टी टॅक्सचा विषय असेल, पाणी पुरवठ्याचा विषय असेल, प्रदूषणाच्या बाबतीत वारंवार त्यांना भेटणाऱ्या शिष्टमंडळांना दिलेली खोटी आश्वासनं असतील, वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांना महापालिकेच्या वतीनं त्या ठिकाणी CBSEचं शिक्षण उपलब्ध करून देणं असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून देण्याच्या दृष्टीनं धोरण असेल, महिलांचं सबलीकरण करण्याचं धोरण असेल, या साऱ्या घटकांना त्यांनी जी फसवणूक सातत्यानं केलेली आहे त्यामुळे या साऱ्या घटकांना सोबत घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो आहे.
तर जागा वाटपाबद्दल काही चर्चा झालेली आहे का?
निश्चितपणानं आम्ही बसलो होतो त्यावेळेस जागा वाटपाचा निर्णय आम्ही फायनल केलेला आहे. आजही आम्ही दुपारी शेतकरी कामगार पक्ष कार्यालयात बसणार आहोत आणि तदनंतर पत्रकार परिषद घेऊन आम्ही हा निर्णय जाहीर करणार आहोत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.